आमच्या चॅनलवरती तुम्ही जर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल नोटिफिकेशनला ऑन करा, जेणेकरून तुम्हाला नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन येणार. तर शेतकरी मित्रांनो, आज कोणकोणत्या भागामध्ये, कोणकोणत्या तालुक्यामध्ये आणि कोणकोणत्या गावामध्ये हा पाऊस राहण्याची शक्यता आहे या संदर्भात आपण थोडक्यात माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर आपण जर वाशिमचा जर विचार केला तर कारंजा, मंगरुळपीर, मालेगाव, रिसोड, मानोरा या वरील सर्व तालुक्यात ढगाळ वातावरण, दुपारनंतर वातावरण सक्रिय होईल. हा पाऊस जोरदार राहणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण जर अकोला या जिल्ह्याचा जर विचार केला तर या अकोला जिल्ह्यामध्ये अकोट, तेल्हारा, पातूर, बार्शी टाकळी, बाळापूर, मूर्तिजापूर सकाळी काही ठिकाणी पाऊस राहील आणि वरील सर्व तालुक्यात ढगाळ वातावरण, दुपारनंतर पुन्हा वातावरण सक्रिय होईल. या भागामध्ये दुपारनंतर जोरदार पाऊस राहण्याची शक्यता आहे. आणि आपण बुलढाणा या जिल्ह्याचा जर विचार केला तर खामगाव, चिखली, संग्रामपूर, सिंदखेड राजा, देऊळगाव राजा, नंदुरबार, बुलढाणा तालुका मेहकर, माथोडा, मालापूर, लोणारा, जळगाव, जामोदा, शेगाव काही ठिकाणी पाऊस राहील. सकाळी काही ठिकाणी पाऊस राहील. वरील सर्व तालुक्यात ढगाळ वातावरण, दुपारनंतर पुन्हा वातावरण सक्रिय होईल. भाग बदलत हा पाऊस राहील. संध्याकाळी वातावरण सर्व ठिकाणी पण रिमझिम व काही ठिकाणी चांगला पाऊस, वारे मध्यम. या तालुक्यात बऱ्याच ठिकाणी जोरदार पाऊस राहण्याची शक्यता आहे. शेतकरी बांधवांनो, अमरावतीचा विचार जर आपण केला तर अमरावती जिल्ह्यामध्ये धरणी, मेळघाट, चिखलदरा, अचलपूर, चंद्रपूर, बाजोरा, मोशी, वरुड, अंजनगाव, सुरजी, भातकुली, तिवसा, दयापूर, नांदगाव, खंडेश्वर, चंद्रपूर रेल्वे, धामणगाव रेल्वे सकाळी काही ठिकाणी पाऊस राहील. वरील सर्व तालुक्यात ढगाळ वातावरण, दुपारनंतर पुन्हा वातावरण सक्रिय होईल. भाग बदलत पाऊस राहील. ढगाळ वातावरण सर्व ठिकाणी पण पाऊस जोरदार स्वरूपाचा राहणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण जर यवतमाळ जिल्ह्याचा जर विचार केला तर यवतमाळमध्ये बाळगाव, नेर, दारव्हा, दिग्रस, पुसद, कळंबा, राळेगाव, घाटंजी, पांढरकवळा, केळापूर, मारेगाव, वणी, महागाव, उमरखेडा आणि झरे जामणी सकाळी काही ठिकाणी पाऊस राहील. वरील सर्व तालुक्यात ढगाळ वातावरण, दुपारनंतर वातावरण सक्रिय होईल आणि हा पाऊस जोरदार स्वरूपाचा राहणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण जर पुढील जिल्ह्याचा जर विचार केला, भंडारा जिल्ह्याचा जर विचार केला तर साकोला, तुमसर, पोहणी, मसोडी, लखनी, लाखांदूर सकाळी काही ठिकाणी जोरदार पाऊस राहील. तालुक्यात या सर्व तालुक्यात ढगाळ वातावरण, दुपारनंतर पुन्हा एकदा सक्रिय होईल. हा पाऊस भाग बदलत राहील पण हा पाऊस जोरदार स्वरूपाचा राहणार आहे. शेतकरी बांधवांनो, लक्षात घ्या. आपण जर गोंदिया या जिल्ह्याचा विचार केला तर उजनी, मारेगाव, आमगाव, सडस, अर्जुनी, सालेकसा, गोरेगाव, तिसोडा, देवरी या भागामध्ये सकाळी काही ठिकाणी जोरदार पाऊस राहण्याची शक्यता आहे आणि दुपारनंतर हा पाऊस वातावरण सक्रिय होऊन भाग बदलत पाऊस राहील, पण जोरदार स्वरूपाचा या भागामध्ये बी पाऊस राहणार आहे. शेतकरी बांधवांनो, आता वर्ध्यामध्ये आपण जर विचार केला, आवी, आष्टी, सेलू, समुद्रपूर, कारंजा, देवडी, हिंगणघाट सकाळी तुरळक भागामध्ये जोरदार पाऊस राहण्याचा अंदाज आहे आणि हा पाऊस दुपारनंतर भाग बदलत पाऊस राहील, पण या भागामध्ये जोरदार ते मध्यम स्वरूपाचा पाऊस राहण्याची शक्यता आहे शेतकरी बांधवांनो. आणि 7 जुलैनंतर या भागामध्ये जोरदार पाऊस राहणार आहे. तर आपण गडचिरोलीमध्ये जर विचार केला तर चामसी, हजरी, आरमोजरी, शिरोजा, कचरी, कुरखेडा, धानोरा, वासोटा या भागामध्ये सर्व ठिकाणी सकाळी पाऊस राहण्याची शक्यता आहे आणि दुपारनंतर आणि संध्याकाळी या भागामध्ये जोरदार अतिवृष्टीची शक्यता आहे शेतकरी बांधवांनो. आता आपण नागपूर शहराचा जर विचार केला तर सावनेर, काळमेश्वर, नरखेडा, काटोला, पारशिवनी, रामटेक, हिंगणा, मोदा, कामठी, उमरंडे, भिवापूर काही जिल्ह्यामध्ये सकाळी काही ठिकाणी ढगाळ वातावरण राहील आणि सर्व तालुक्यात ढगाळ वातावरण, दुपारनंतर पुन्हा वातावरण सक्रिय होईल. भाग बदलत पाऊस हा जोरदार पाऊस राहण्याची शक्यता आहे. या भागामध्ये संध्याकाळी अतिवृष्टी होण्याची शक्यता आहे. आता चंद्रपूरचा जर आपण विचार केला तर भद्रावती, चिमुरी, नागभीड, ब्रह्मपुरी, सिंदवाडी, मूल, गोडपिपरी, सावली, राजुरा, कोरपणा, जिवती या भागामध्ये सकाळी काही ठिकाणी ढगाळ वातावरण राहील. वरील सर्व तालुक्यात ढगाळ वातावरण हा दुपारनंतर पुन्हा वातावरण सक्रिय होईल आणि हा पाऊस जोरदार स्वरूपाचा संध्याकाळी वातावरण सर्व ठिकाणी पण रिमझिम हा पाऊस राहण्याची शक्यता आहे. जोरदार पाऊस 7 जुलैनंतर या भागामध्ये जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे.